सांगतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र सन्मान्य सदस्य कैलाजी पाटील उदय रोहित दादा जरी म्हणले असते पहिल्या अधिवेशन या सरकारचं तसं मला पहिल्या अधिवेशन वाटत नाही कारण गेल्या अडीच वर्षापासून हेच सरकार आहे फक्त आदला बदल थोडी पदाची झाली मंत्री बऱ्यापैकी तेच आहेत त्यामुळं हे सरकार राज्यात कसं आलं ह्या वादात न पडता आज हे सरकार राज्याच कारभार करतय आणि ज्या पद्धतीने त्यांनी आश्वासन दिली होती मध्ये मध्ये बोलू नका ना अध्यक्ष मोदय जरा यांना समज द्या समज द्या त्यांना जरा समज द्या मामाला समज द्या त्यांना जरा थोडं त्यांना समज द्या मला संरक्षणाची गरज नाही त्यांना समज द्या फक्त अध्यक्ष मोदय या ठिकाणी मी माझ्या धाराशिव जिल्ह्यावर आपणही मराठवाड्यातले आहेत मराठवाड्यावर ह्या सरकारनं ह्या अधिवेशनामध्ये कसा अन्याय केला आहे हे मला आपल्याला सांगायचं आहे अध्यक्ष महोदय मी इथं येताना भारतीय जनता पार्टीचं संकल्पपत्रच घेऊन आलो आपल्याला आठवत असेल मामाही त्यावेळेस आपल्यासोबत आप होते तुम्ही होतात दोन हजार एकोणीसचं पहिलं अधिवेशन होतं त्या निवडणुकीत तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे आश्वासन दिलं होतं की मी शेतकऱ्यांची कर्जमाफी करेन आणि ते आश्वासन ह्याच नागपूरच्या अधिवेशनात त्यांनी पूर्ण केलं होतं आणि दोन लाखापर्यंतच्या कर्जमाफीची घोषणा पहिल्या अधिवेशनात केली होती आज पूर्ण महाराष्ट्र ती ही तीच अपेक्षा करतोय एवढं मोठं बहुमत दिलंय आणि त्यामुळं ह्याही अधिवेशनात उद्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या उत्तरात ज्या पद्धतीनं उद्धवजी ठाकरे साहेबांनी कर्जमाफीची घोषणा केली होती तशीच घोषणा तीन लाख रुपयापर्यंतची त्यांच्या संकल्पपत्रात जे दिलंय त्याच पद्धतीची घोषणा उद्या झाली पाहिजे ह्यासाठी महाराष्ट्रातला शेतकरी वाट बघतोय असं मला आपल्याला यापासून आप सांगायचं त्यात त्यांनी दुसरं एक सांगितलं आम्ही स्टेट जीएसटी शेतकऱ्यांना खातावरला किंवा बाकीचा जो स्टेट जीएसटी शेतकऱ्याकडनं त्यांच्या वसूल केला जातो तो अनुदान स्वरूपात परत देऊ ह्याची सुद्धा अंमलबजावणी कधीपासून सुरू होणार ह्याच्यासुद्धा स्पष्टीकरण किंवा ह्याच्यासुद्धा घोषणा उद्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या उत्तरात केली पाहिजे असं मला या याप्रसंगी सांगायचं अध्यक्ष मोदय आपण मराठवाड्यातले आहेत या ठिकाणी शिरसाट साहेब मराठवाड्यातले आहेत मी कालही बोललो आजही बोलतो की आपण मराठवाड्यावर पार गिरणा सॉरी पार गोदावरी उपसा सिंचन योजनेतनं पाणी आपल्याला द्यायचं दोन हजार बारा तेराची प्रशासकीय मान्यता होती परंतु गिरना गो, या पार गिरणा ह्या या योजनेची घोषणा झाली त्याला तरतूद झाली परंतु दहा वर्षापूर्वी आपल्या माठवड्याच्या हक्काचं पाणी पार खोऱ्यातनं जे माठोड्याला मिळणार होतं त्याचं काय झालं ह्याचं उत्तर सरकारनं माठोड्याला जनतेला देणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय हे सरकार मराठवाड्या अन्याय करणारं सरकार आहे अध्यक्ष पूर्वणी पूर्वनी बाबतीतच मी तुम्हाला सांगतो जे महामंडळ आहेत सरकारची यात विदर्भ महामंडळाला सातशे पंच्याहत्तर कोटी रुपये दिले गेले शिरसाट साहेब आहे का कृष्णा खोरे महामंडळाला दोनशे चौऱ्याण्णव कोटी दिले गेले तापी महामंडळाला सातशे अठ्ठावन्न कोटी दिले गेले आणि फक्त गोदावरी सगळ्यात मोठं खोर आहे त्याला फक्त एकशे नव्याण्णव कोटी दिले कोकण मंडळाला ऐंशी कोटी दिले मग हा अन्याय मराठवाड्यावर का याचं उत्तर मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मराठवाड्याच्या जनतेला ह्या माहिती सरकारने देणं गरजेचं आहे दे आपल्यालाही माठवड्यातून लोकांनी मतं दिलीत लोकांनी आमदार दिलेत मग अन्याय का ह्याचं उत्तर आपण देणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय आमच्या धाराशिव जिल्ह्याचा सगळ्यात महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे आमची एक पिढी गेली कृष्णा महाडा सिंचन प्रकल्पाचं पाणी एकवी सव्वीस टी एम सी पैकी फक्त सात टी सीचं पाणी काम चालू आहे आपलं महाविकास आघाडी सरकार असताना त्याला एका वर्षी साडेआठशे कोटी एका वर्षी सातशे कोटी तरतूद होती या महायुती सरकारनं मागच्या वर्षी याला फक्त पाचशे कोटी तरतूद केली आणि दिले निधी वितरण फक्त सिरसाट साहेब तीनशे दहा कोटी रुपये दिले मग जेवढी तरतूद केली तेवढा निधी तरी का वितरित केला नाही आता बॅलन्स वर्क जर कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा धाराशिव आणि बीड जिल्ह्यापुरता विचार केला तर तीन हजार तीनशे पासष्ट कोटी रुपये बॅलन्स वर्क आहे आणि जर असं दोनशे तीनशे कोटी रुपये जर वर्षाला देत काढले प्राइस एक्सलेक्शनचा हिशोब धरला तर तो प्रकल्प पूर्ण व्हायला अजून कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष लागतील मग याला कमीत कमी हा प्रकल्प जर प्राधान्याने पूर्ण करायचा असेल खरंच मराठवाड्याचा अनुशेष भरून काढायचा असेल तर याला निधीची तरतूद करणं गरजेचं आहे त्यामुळे अध्यक्ष महोदय माझी एवढीच विनंती आहे आपणही मराठवाड्यातल्या आहेत ती आता सिरसाट साहेब मराठवाड्यातले आहेत इथं बरेच आमदार आपण इथं आपल्या मराठवाड्याचा विचार केला पाहिजे आपण अन्याय सहन करत आलो म्हणूनच हे लोक आपल्यावर अन्याय करत आलेत आधी निजामाचा अन्याय सहन केला आणि आता सत्ताऱ्यांचा अन्याय सहन करतोय त्यामुळं आपण कुठंतरी मराठवाडा म्हणून एक आलं झालं पाहिजे आणि आपल्या हक्कासाठी भांडलं पाहिजे आपल्याला भांडल्याशिवाय कुणी देणार नाही अध्यक्ष महोदय धाराशिवच्या मेडिकल कॉलेज दोन हजार एकवीसला मंजूर झालं बांधकामासाठी एक रुपये तरतूद आजपर्यंत झाली नाही दोन हजार तेवीसला जालन्याचं मेडिकल कॉलेज मंजूर झालं त्याला बांधकामासाठी तरतूद केल। केली जालन्याला काय केली म्हणत नाही मी जालन्याला पण केलीच पाहिजे परंतु धाराशिवला दोन हजार एकवीस ला जे मेडिकल वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झालं त्याला अद्यापर्यंत बांधकामासाठी निधी मंजूर का झाला नाही याचं उत्तर सरकारनं देणं गरजेचं असं मला वाटतं अध्यक्ष महोदय काल मुख्यमंत्री मोदय म्हणले आम्ही मागेल त्याला सोर पंप देऊ मागेल त्याला सोर पंप म्हणजे मला एवढं सरकारला विचारायचं आहे अजूनपर्यंत एजन्सी फायनल झालेली नाहीत आणि एक तरी सोलर पंप मागेल त्याला या योजनेतून बसलाय का आठ आठ सहा सहा महिने झाले शेतकऱ्यांनी पैसे भरले तर आजही एक काही मागेल त्यालामधनं एक स्वर पंप बसलेला नाही कारण ते सांगितलं जाते एजन्सी अजून एजन्सी पाहिलं कुसुंबमधलं बसलेत काय ते पण काही थोडेच बसलेत पण काल सोपल सांगितलं की आता नवीन तुम्ही जुने डिमांड बंद केले पारंपारिक जे डिमांड होते ते बंद झाले त्यामुळे शेतकऱ्यांना करायचं काय आज पाणी असून तुम्ही डिमांड भरून घेत नाहीत पारंपरिक जे डिमांड होते ते बंद केले आणि मागील त्यालामधून मागणी करा म्हणता परंतु सहा सहा महिने झाले पैसे भरून त्याचा त्याला ते सोलर पंप बसून मिळत नाहीत याबाबतीत सरकारनं स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय सोयाबीन हे आपल्या मारा मराठवाड्याचं महाराष्ट्र विदर्भाचं सगळ्यात मोठं महत्वाचं पीक आहे काल मुख्यमंत्री महोदयाने सांगितलं की विक्रमी खरेदी झाली विक्रमी खरेदी म्हणजे किती दोन हजार चोवीसच जर आपण हिशो बघितलं तर महाराष्ट्रात सहा कोटी सत्तर लाख अंदाजे सोयाबीनचं उत्पादन आहे क्विंटल त्यापैकी बावीस पॉईंट पंचेचाळीस लाख क्विंटल खरेदी झालं म्हणजे किती अध्यक्ष मध्ये दोन मिनिट ऐका सोयाबीन तुमच्याकडे पण आहे असं का करलो तीन पॉइंट पस्तीस टक्के फक्त सोयाबीनची खरेदी झाली आणि काय सांगतं सरकार विक्रमी तीन पॉइंट पस्तीस टक्के विक्रमी असेल एक मिनिट एक मिनिट सन्मान्य सदस्यांना एक सहकार्य करावं अशी विनंती ठीक आहे ठीक आहे संपवतो दोन मिनिट संपवतो समज मला मला तीन पॉईंट अध्यक्ष महोदय हे सरकार जर तीन पॉईंट पस्तीस टक्के सोयाबीनला जर विक्रमी खरेदी म्हणत असेल तर हे म्हणजे हसावं हो का काय करावं हा प्रश्न आहे याचं बाकीच्या सोयाबीनच्या शेतकऱ्यांना नाही लालाजाणं ना साडेतीन चार हजार विकावं लागतं कांद्याच्या बाबतीत पण तीच पुरड आहे थोडा कांद्याला भावाला सरकारनं निराशुल्क केंद्र सरकारनं शुल्क लागू केलं ला। आता वरही तुमचं सरकार आहे खाली तुमचं सरकार आहे तुम्ही केंद्र सरकारला सांगू शकत नाही का निर्यात बंद निर्यात शुल्क रद्द करा त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांच्या कांद्याला थोडा भाव मिळेल आजच मला सकाळी एका शेतकऱ्याचा फोन आला आमच्या भागातले शेतकरी हैदराबादला कांदा घेऊन जातात ते म्हणले आम्हाला परत यायला सुद्धा तिकीटाला पैसे नाही एवढी पट्टी मिळाली कांद्याची आपण घोषणा केली की कांद्याचं निधी उपावरू कांदा पोर्टल चालू करू हे कधी चालू होणार तुम्ही शेतकऱ्यांना सुविधा देण्यापेक्षा त्यांच्या